अयो, काय तर ग बाई, जीवाला उठता येईना, बसता येईना. टीव्हीला काय झालं? टीव्ही चालू होईना. वॉचमॅनची करामत आहे सगळी. आला दिला ना लावून मला हे दोन चार महिन्याचं करून ठेवलं माझ्या पोटात. तीन महिन्यापासून तरी उठलंच येईना. फोन उचले ना, त्याची काय भानगड ते कळा ना. नेमकं काय करावं आता? काही सांगता येईना आणि बोलता येईना, अरे बसता येईना, उठता येईना. मला काम करायचं जड झालं. बरी एकटे राहत होते, खात होते, पित होते. हे ना कसलं चण लावून घेतलं माझं. वॉचमॅन म्हणे तो माझ्याकडे लय मोठ्या गाड्या आहे, हायवा आहे, मी लय पैसेवाला आहे. आता कुठे गेला तीन महिन्यापासून त्या तपास नाही. फोन लावतो तर फोन उचलत नाही. नेमकं आज मला मंदीनं सांगितलं त्याचं घर कुठे आहे म्हणून. जाईनच मी आज त्याच्या घरीच जावं लागणार आज, कारण याचं काय करायचं काय कळना मला. एवढं तरी बरं आहे ना, तीन महिन्यापासून माझ्या नवरा बी आला नाही. ते तर वर्ष वर्ष येतच नाही म्हणे, हे दिवाळी तर ती दिवाळीच येतो. एवढं तरी बरं आहे. तर मला एक काम करावं लागेल, वॉचमॅनचा तपास घेऊन फरार होऊन जावं लागेल. आता माझा नवरा जर आला, आता दिवाळी आली जवळ, नवरा जर दिवाळीला आला आणि त्यानं जर असा आयटम पाहिला तर नाही काय. त्याच्यापेक्षा ना वॉचमॅनचा शोध घेते मी आता पहिले, त्याचा शोध घेते आणि त्याची विल्हेवाट लाव म्हणून बाबा एक तर याचं काहीतरी कर, नाही तर मला पळून तरी घेऊन चाल तिकडं कुठं तरी. काय करावं कुठं पहा. मंदिरनं मला कुठं सांगितलं तर हा कॉर्नरला आहे म्हणे, चौकात जातेस त्याच्या घरी आता. अरे बापरे, आता ना दमा लागून आला, चालता येत नाही. एवढं मोठं हे गठुडं वजन कुठं घेऊन जायचं? अरे लय जीवाला ताण झाला बाई हो. रिकामीच कुठं नाही झाले माझ्याकडून. वॉचमॅन चांगलंच नादी लावलं मला. का म्हणे नाही नाही बाई, मी तुमच्यावर लय प्रेम करतो म्हणे. कायचं प्रेम आणि कायचं काय, हे दिलं माझ्या हवली करून. तपास नाही आला त्याला, पाहायला झालं. घरी कोणी घरी आहे का कोणी? वॉचमॅन साहेब इथंच राहते का? दार उघडा ना, दार उघडा ना.
मालकीन बाई.
मला विसरले काय?
नाही नाही, कस काय विसराल?
मग
कोण आहे अजून?
कोण नाही, मी एकटीच आहे.
एकटे ना?
मला वाटलं मला विसरले.
नाही नाही, आज कस काय तुम्ही घराकड?
बस पाणी घेऊन देऊ का?
हा द्या.
त्याला आजारी पडले म्हणून आले काय बा
कोण आजारी पडलं?
तुम्ही?
मी आजारी पडले?
हा, पाणी देऊ?
नाही, पाणी नाही. मी एवढं लांब चालत आले, चालत आले, दम लागला.
कोण आणून सोडलं पाय आले? हा का?
हम्म.
तर चहा घ्यायला ठेवू मग.
आणि तुमचा चहा नको आणि पाणी नको.
हम्म.
मला एक सांगा, तुम्ही कामावर येईना, मग फोन उचलेना, काय चालू आहे तुमचं?
ते काय झालं, बायकोचे नाही जरा वाद झाले.
हा मग
तिच्या लक्षात आलं ना का मी नसलं आपलं लफडं दोघाचं.
काय तुमच्या बायकोला समजलं?
हा, मग ती भांडणं, मग तिचे आई बाप आले, घेऊन गेले तिला.
अहो तुम्ही आधी मला काय म्हणले, बाई तुमच्यावर मला प्रेम आहे, माझ्याकडे हाय बाई, माझ्याकडे पैशाची कमी नाही.
मग आहे ना, कोण नाही म्हणलं.
अहो पण हे काय आहे पहा ना, ते याचं काय करायचं?
काय पोट दुखू राहिला का?
पोट दुखून राहिलं, पोट आलं, दिवस गेले मला.
ओ मालकीन बाई, काय बोलू राहिले तुम्ही?
सहावा महिना आहे, सहावा. तुम्ही तीन महिन्यापासून कामाला नाही आले, काय करायचं याचं?
सहावा महिना आहे.
मग मानावर जर आता दिवाळी तीन महिने आलं तर ते पोरगच पाहिजे डायरेक्ट. हम्म
अहो पण मग तुम्ही असं काय केलंय?
मी केलं?
आणि मग तुम्हाला कळत नव्हतं का?
यो पहाटेचा झटका यो.
अहो पण मग महिन्याचं चेक करायचं ना तुम्ही.
महिन्याची एक नाही, तुम्ही म्हणले मला काही गरज नाही.
अहो पण याला वेळ लागतो, आपल्या आत्ताच सामान जुळले, एक तर बायकोला माहीत झाले, कसं निपटायची त्याच्यानं.
अयो मला नाही माहिती याचं. एक तर तुमचं नाव द्या, नाही तर मला कुठंतरी घेऊन चाला तुम्ही आता.
अहो आधीच तिनं लफडे पांगले ना, तर तुम्हाला कुठे घेऊन चालू मी?
मला एक तर पळून घेऊन चाला, नाही तर मी करेन तुमच्या रूम मध्ये. तुम्हाला बापाचं नाव द्यावं लागेल, कारण माझ्या नवऱ्याला पोर होऊ शकत नाही, तो बाहेर राहतो. तो जर आला तीन महिन्यानं तर याचं काय करायचं मी?
हा,
हम्म
काहीतरी करायचं ना तुम्ही, तावा चेक करू मालकीन बाई.
काही करायचं नाही, त्याचं मला माहित नाही, याचं काहीतरी सांगा तुम्ही मला. ऐक
आता काय करायचं मग, काय सांगू मी?
मला तकलीफ होऊ राहिली किती पण. मी झाले सहा महिने वज वागू राहिली घेणं देणं, मा मा काही दोष होता काय?
मग आता तीन महिने पासून मी नाही, तुम्ही मग कॉन्टॅक्ट करायचा ना.
फोनच उचलून नाही राहिले तुम्ही. नंबर बदलला काय?
नाही, नंबर ते होते ते बायकोच्या धाकाने बंद जातो.
फोन का उचले नाही?
ते कधी भावाला आणते, कोणी चुलत्याला आणते, कधी बी नाही तुझी घरी.
मला तुमचं घर माहित नाही. अहो मला तुमचं घर माहित नाही. मी मंदिरला विचारलं, शिरपतरावला विचारलं, बाबुरावला विचारलं, अहो आज कोणी इथं आले.
अरे तर लय आता गोंधळ झालाय हो.
गोंधळ नाही, माझ्या जीवाचं फार गोंधळ झाला.
आणि मा ते पाच झटका एवढा माग पडला का आता?
हे पहाटचा झटका तुम्हाला माग पडला, त्याचं काय करायचं सांगा मला.
आणि मला वाटलं आपलं चालन असत आता.
अहो मला घराच्या बाहेर निघणं मुश्किल झालं, कारण माझ्या नवरा घर नाही, आजूबाजू सारे लोकांना माहिती. मी जर बाहेर निघले की लोक पाहतील ना, म्हणून मी रात्री आले.
हम्म.
हा मग किती अवघड झाले या बाईला, दिवस गेले कुठून.
अहो मग काय, त्याला काय माहिती आपलं लफडं, सांगाच नवऱ्यापासून गेले.
नवरा तर मा येत नाही एक वर्ष. आता हे वॉचमॅन पासून दिवस गेले नाही, हेच काय करायचं?
आता मग काय पळून जायचं का?
पळून नाही, मला एक तर माझ्या संग लग्न करून घ्या तुम्ही, नाही तर माझी सोय लावा, मला ठेवून घ्या इथं, मी कुठंच नाही जाणार.
हम्म. नाही नाही, इथं ते बाया आले तर तुला बी त्रास होईल.
नाही मला नाही माहिती ती, मी इथंच राहणार. याला बापाचं नाव द्यावं लागेल तुम्हाला. मी काही याची आत्महत्या करू शकत नाही, त्या लेकराच्या जीवाची मी काही जीव घेऊ शकत नाही.
नाही तसं ना करू. मग मी काय म्हणतो, पळूनच जाऊ आपण दोघं.
हम्म. पळून चला, पुढे चला, तुम्हाला तुमच्या बायकोच त्रास आहे, मानावरच मला राहते.
हा, मग आता काय करायचं, तू जेवढं बी असल दाग दागिने पैसे गिसे,
माझ्याकडे काहीच नाही, एक रुपया नाही माझ्याजवळ.
आज तू एवढ्या मोठ्या मालकीने, मी कामाला तुम्हाला माहित नाही तुमच्याकडे काय काय नाही.
अहो वॉचमॅन फक्त माझ्या नवऱ्यानं राखण ठेवलं होतं, माझ्याकडे संपत्ती म्हणून नव्हता ठेवलं तो वॉचमॅन, फक्त बायकोला राखण.
मग अरे पण आता आपल्या दोघांना लागत ना, तू घे ना चोरून, त्याचा काय विचार करू राहिले आता?
काहीच नाही माझ्याजवळ, रिकाम आहे सगळे डबडे रिकामे आहे, उंदरे खाल्ले,
डाबऱ्या संग काय घ्या नाही, ते दाग दागिने घेऊन घे सोबत.
फक्त एवढं आहे माझ्या गळ्यात, काहीच नाही माझ्याकडे.
अरे येतील साऱ्या गाड्या गिड्या साऱ्या जप्त केल्या, आता माझ्याकडे बी काही नाही ना.
मला काहीच सांगू नका. मला फक्त दोन टायमाची भाकर लागते, मला काहीच लागत नाही.
पण मग आपल्याला गेल्या गेल्या काही काम धंदा लागूच तर लागत ना पैसे.
त्याचं काय करायचं मला सांगा. येऊ पहाटेचा झटका मला लय बेकार राहिला. कसे पहाटे दार वाजायचे, रात्री दार वाजायचे.
अरे
आता हे काय
तुम्ही तेव्हा नाही नाही म्हणत होते, पण मलाच लय आग होती आहे ना.
आग तुम्हाला होती, माझ्या फेडा नाही.
आता गेला पण आग आता लयच माग पडली.
पाणी आणा मला प्यायला, पाणी. मला दम लागून गेला का.
आता अवघडच झालं बाबा मालकीण व्हायचं.
माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं ना तर मी तुम्हाला जबाबदार ठरले. तो लय गोड लागत होतं याला पहाटे दार ठोकायला यायचं मावाला. त्याला वाटलं मालकीन मोकळीच आहे, आता मी तुझंच घर घुसणार आहे. त्याला काय वाटलं असं तसं, मला बी बकोळे म्हणते मग. आई गं.
अरे बोलता बोलता आता सहा महिने झाले आणि तुम्ही आत्ताशी सांगू राहिले.
अहो त्या निर्जीव लेकराचं काय जीव आहे आपल्या, हे काय दोष आहे आपल्यामध्ये? आपण मजा मारली, आपण पहाटे झटके मारले.
बरं जाऊ दे, आपण लग्न करू नका आम्ही.
लग्न करशील ना आता माझ्या संग?
मग ये जवळ, एवढं काय टेन्शन घेते?
आता माझ्या संग लग्न करा आणि मग मी तुमचीच आहे. मग पुढे घेऊन झाला काय अडचण.
ये रे पण माझ्या बायकोच्या नाही भांडणं चालू आहे ना, नग मारुती जाऊन नेऊ कोणीकडे.
हा हा मग बाहेर जाऊ आपण कोणत्या दुसऱ्या दुसऱ्या देशात जाऊन राहू.
हा आणि मग आणि ये रे पण मी सांगितलं होतं ना काय मग सोबत राहील, एवढं काय टेन्शन घ्या.
हा म्हणून तुम्ही बिनफिकर राहिले, बिनधास्त
अहो मी त्या राड्यामुळं आलो नव्हतो, मला आठवण येत होती, या वाटत होतं, पण आपलं लफडं माहीत झालं. परत जर समजलं असतं मी परत तिथं आहे, परत नाव टाकलं असतं तुमचं.
पण मला एक फोन करायचा ना का मी अडचणीत आहे बाई, तुम्ही काळजी करू नका, मी येईन तुम्हाला भेटायला.
हा ना, एवढं आपण संबंध आहे आणि तकलीफ झाली रे.
मग हे किती त्रास झाला माझ्या जीवाला.
बरं आता जायचं ना, पिशी गिशी भरतो मी, थांब.
हा चल, हा बॅग भरून या, तुमचे काय असेल ते
हा लगेच या क्षणात लगेच.
लवकर लवकर, माझ्याकडे जास्त टाइम नाही बरं. माझं कोणी अशा अवस्थेत पाहिलं ना मला हाल होते निघायचे.
हम्म.
बरं झालं हा तयार झाला, नाही तर मग आता अवघडच होतं. मला घरी जागा नसते, दारी जागा नसते, लोकांनी किती नाव ठेवलं असतं. वॉचमॅन पासून मालकीने गेले दिवस डायरेक्ट म्हणले असते लोक मला. अरे बा, आले का? चला द्या मला. आई अबा. सगळं काय काय घेतलं?
सर आता कपडे लत्ते.
रात्री झोपायचे कपडे घेतले का?
नाही ते घेऊ आता रोडवर ते ब्लँकेट नाही भेटत का रो रस्त्यावर दोनशे तीनशे रुपयाचे आहे.
हा. पैसे आहे का भाड्याला? हं?
पन्नास एक हजार आहे माझ्याकडं.
मग मला भारी पडले तुम्ही तर.
अरे मत पाहत होतो मी, असलं काय टेन्शन घे, चालतं ना.
हं, चला मग. हा चला.
बरं आलं घराला काल नाही तर अवघड झालं असतं राव.
मला तर मला भरोसाच होईना, तुम्ही मला साथ दिली म्हणून. मी म्हटलं आता जर वॉचमॅन बदलला तर मग काय करायचं?
आणि नाही नाही, कसं बदलन मी?
मग तुमचं खरंच प्रेम होतं माझ्यावर हं?
आणि मग प्रेम केलं बदलत राहते.
नाही, एवढं चांगलं झालं, नाही तर मग किती अवघड झालं असतं.
आणि ते बी ना असं एवढं लेकरासहित आणि मी स्वीकारणार नाही असं कसं करू?
तेच मग मला आता मला आता मला कोणाचं जात नाही, कोणाचं भिव नाही.
नको.
मी डायरेक्ट सांगा माझ्या पोटात वॉचमॅनचं पोरगं आहे.
अरे मी नाव देतो ना, एवढं काय टेन्शन. आता डायरेक्ट क्वार्टर जाऊन लग्न करू.
हा, आधी लग्न करून मग रूम घेऊ.
काय देणार हो एवढं नाही चालेल. चालेल, टेन्शन नाही घेऊ. चल
चला.
लॉक घेतो मी, चल चल.